Hello guys, what's up. आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग परत एकदा व्लॉगिंग करतोय. लास्ट व्लॉग I think सप्टेंबरमध्ये होता, थर्ड व्लॉग. आणि त्याच्यानंतर माझे वायवाज होते, काही एक्झाम्स होते, नंतर कॉम्पिटिशन्स होत्या, त्यामुळे मला कुठे बाहेर जाता आलं नाही. माझ्या फ्रेंड्सचं पण तसंच होतं, सगळ्यांचं काही प्लॅन बनत नव्हता, सगळ्यांच्या एक्झाम होता. त्याच्यानंतर 7 दिवसांसाठी आमच्या इथे वादळ आलं. वादळ आल्यामुळे कुठे जायला काही वावच उरला नाही आम्हाला. आता फायनली कोणाच्या एक्झाम पण नाहीत आणि काय वादळ पण नाही, काही नाही. आणि बाहेर तुम्ही बघू शकता ऊन पण पडले भरपूर. सो आज आम्ही चाललो आहे अवचितगडला. अवचितगड रोह्याच्या जवळच आहे. इथून जायला 1.5 तास लागतो तिथपर त्या पायथ्या गावापर्यंत, मेढे गावापर्यंत 1.5 तास लागतो. आणि त्याच्या पुढे तशाची चढण आहे. बघू, नेहमीप्रमाणे आमच्या मित्रांनी उशीर केला आहे, आपण भेटूया.
पॅटीस गेले पॅटीस.
सोम, तुला उशीर करून काय मजा आली तुला आज पण?
बस कर भाई, कितने बार डालेगा, लेट कर दिया.
हा, तुला आज पण उशीर करून काय मजा आली सांग मला तू पण.
कितनी बार डालेगा, लेट कर दिया. मजा काय सांगू, पॅटीससाठी लेट आलोय सगळे पोरं,
सागरला धरूया आपण. पॅटीससाठी लेट आले, काय बोलशील?
सगळं सगळ्यांना. हा ना,
अरे मग मी मग घरी एवढं बनवलं तसं काय मग?
फक्त पॅटीस सागासाठी पॅटीससाठी लेट आला माहिती काय
तो बोलला तुला असं
ना, असं वाटतंय मला.
असं वाटतंय?
आणि
कर्मा. सो गाईज, असे आमचे मित्र आहेत, सगळे हरामखोर आहेत. बघूया परत एकदा वाटत भेटू. आता आम्ही निघतो थोडा खायचे.
सात्विक,
आता त्यांना पण घेतोस काय?
हाय गाइस, मेरे पापा पीछे हैं और मेरे।
रोम रोम भाई, जल्दी से बोल देता सिद्धेश्वर जा.
तुम्हाला एक फॅक्ट सांगतो आणि फॅक्ट एक सांगतो, golden WagonR is equal to सात्विकची WagonR, नेहमी लक्षात ठेवा.
म्हणून सांगितलं खोटं बोलून यायचं नाही घरी.
हाँ मम्मी, सिद्धेश्वर बोल दिया. क्या मतलब पापा को नहीं मालूम?
ब्लॉगमध्ये दाखवत आहे
हाँ मम्मी, सिद्धेश्वर कैंसिल. हाँ नहीं, अवचितगढ़ जा रहा हूँ.
क्या मतलब पापा का बोल दिया.
तो तुम्हाला समजायला म्हणून.
भारी होते हमारा.
पाठी एक गाडी आहे गोल्डन कलरची लागणार, ती सात्विकच्या बाबांची आहे.
भाई गिटगिट ना बोल. रोम रोम पापा कैसे हो? पलवल के हो?
आणि तो घरी खोटं सांगून आलाय की तो इकडे अवचितगडला येत नाही.
मॉडल लगो model
It should be interesting.
बेजारी
नहीं पापा, दोस्तों को साइड दिखाने आया था.
पप्पा युट्यूबर नाही काय रे? पप्पा युट्यूबर नाही काय?
नहीं. अरे
बोल. आता मी तुम्हाला 5 चालवताना बघितलं.
वो तो एक बहाना था.
सात्विकचे वडील ओव्हरटेकवर ओव्हरटेक करताना आम्हाला.
सो गाईज, जवळजवळ 11 वाजलेत. रस्ता खराब असल्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागला पोचायला. आता आम्ही पायथ्याशी पोचलो. गावाचं नाव काय रे? मेढेगाव ना?
मेडेगाव.
मेढेगावच्या पायथ्याशी पोचले. तुम्हाला इथे हे विठ्ठल मंदिर दिसेल. त्या विठ्ठल मंदिराच्या इथून पाठच्या रस्त्याने सरळ सरळ गेलात की तिकडे तुम्हाला विहीर दिसेल. त्या विहिरीच्या इथून पुढे सरळ सरळ गेलात की गडाचा रस्ता लागतो. आत्ता आम्ही थोड्या वेळाने लगेच निघू. निघायचं झालं का तुझं?
चल.
सो तुम्हा सर्वांना हे दिसेल विठ्ठल सभागृह. तुम्हाला या रोडने पाठीपाठी जायचं आहे. या रोडने सरळ सरळ पुढे गेलो की एक पायवाट लागते, त्या पायवाटीला फॉलो करून आपण गडवरती जाऊ शकतो. Let's see किती वेळ लागतो. तर गाईस, तुम्हाला या दोन विहिरी दिसतील. त्या विहिरी आल्यानंतर तुम्हाला या साईडने विहिरीच्या परफेक्ट पाठच्या साईडने जी पायवाट जाते तिथून सरळ सरळ पुढे यायचं आहे.
तुमच्या घरचं पण एक वीर लावतो 3-3 पर्यंत. तुमचं पाणी असं सारं.
सो जसं की तुम्ही बघू शकता पूर्ण जंगलच आहे आणि अशी पायवाट असणार आहे वरती चढायला. पण इथे या टाईपचे झाडावरती ॲरो ते दाखवले असणार आहेत, त्या ॲरो बघून बघून तुम्ही पुढे जाऊ शकता. सो आम्ही पण तेच करतोय, लवकरात लवकर वरती चढायचा प्रयत्न करणार आहोत. एक तासाचा टार्गेट ठेवलं आहे, बघू कंप्लीट होतं की नाही ते. वेच असा ॲरो दिसेल, ह्याच्यावरती गडाकडे लिहिले.
हो, हे भारी आहे रे.
अरे फुल सावली इकडे, गारवा पण वाटतो थोडा.
गारवा.
किती वाजले आता?
12:24.
12:24 झालेत आता. आम्ही 11, 11:15पर्यंत चढायला सुरुवात केलेली. मी आधी म्हटलेलं की मी एका तासात पूर्ण करायचं गोल आहे, पण तो काय कंप्लीट करण्यात आला नाही, कारण का ह्युमिडिटी खूप आहे आणि आमचं टायमिंग चुकलं. भर उन्हामध्ये आल्यानंतर त्यामुळे खूप थकलो. आत्ता तुम्ही बघू शकता, आत्ता गडाच्या पायऱ्या सुरू झाल्यात. ऑलमोस्ट वरपर्यंत पोचलो आहे. वरती जाऊन एक्सप्लोअर करूनच. रस्ता पूर्ण फॉरेस्टमधला आहे, त्यामुळे काहीही करा पण पायवाट सोडून कुठेही दुसरीकडे जाऊ नका. Always look for arrows on the trees. झाडांवरती लिहिलेलं आहे की तुम्ही या साईडला जा, या साईडला जा. एक असा पॅच होतो जिथे एक देऊळ टाईप येतं, जिथून दोन मार्ग एकत्र येतात. तिथून एकच मार्ग पुढे असा वरती जातो. आम्हाला आत्ता येता येता दोन सापही दिसले, जंगली माकडांचं फाईटही दिसलं. त्यामुळे आता आम्ही, well, it's a nice experience to have. Let's go.
तिथून कसं झालं ना, का बॅग आणलेली, बॅग जड लागत होती, बॅग केली, मग रिलॅक्स झालो.
तो आता आता असं चालत होता नाही तेव्हा त्या ब्लॉग मध्ये माहिती ना, सेम नॉस्टॅल्जिया हिट झाला.
आणि पोचलेलो आहे फायनली गडावरती.
गडाचा दरवाजा.
सो स्पेशल मेन्शन आपल्याला, आपण थकलेलो.
एवढा बघायचो लहान असताना.
अरे.
सर्वात ओपी तर हा आहे. आणि
मी पण नाही थकलो.
हा कोणता दरवाजा? महादरवाजा. सो मेढे गावात नंतर हा महादरवाजा लागतो. मी काय म्हणतो, इथे बसायचं, इथे बसायचं, ते खायला बसू.
हो.
Thank you आई, आईने बनवून दिलं तू, नाहीतर लागले असते. आई सकाळपासून विचारत होती हो, हे फक्त पॅटीसवरती यांचं होणार आहे का, मी बनवून देते, बनवून देते.
Tasting Indian snacks.
पॅटीसवर भरोसा राहायला असतात तर आता लागले असते तुमचे.
भाई, fuck patties, me and my home is
Mayur बेकरीने धोका दिया.
भतपीठ सोबत छोल्या भावा.
me and my home is पोळी भाजी.
पोळी भाजी.
व्हिडिओ काढ ना. ग्रेट नागाव.
क्रिएटिव्हिटी ओपी. अशा प्रकारे घ्यायचं, अशा प्रकारे घ्यायचं.
तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही चमचा विसरलात, तुमच्याकडे पेपर डिश असेल
DIY.
तर प्लीज DM सागर केसरकर, तो तुम्हाला नक्की शिकवेल.
DIY.
हे क्विक क्विक ट्युटोरियल आहे चमचा कसा बनवायचा ते.
आला पिता.
<laughs> अरे सेम कोण बनवतोय तो. सो गाईज, आता फायनली बराच वेळ जेवल्यानंतर मी गड एक्सप्लोअर करायला चाललो आहे.
हा रे.
हो.
कुठं रे? हो कोपऱ्यात.
बेड.
तिकडे तर अरे भाई, ते तिकडे मी गेलो ना, तुम्ही नको ना, ते शांत होती आणि नुसता पाय दिला ना,
कशासाठी हा गडा फेमस आहे ती बघतोय.
करकिंडे
धडाधड हालायला लागले रे.
करकिंडे.
माझी वाहन आता तुम्ही आहात म्हणून मागाशी कसलेच हालत होती.
मासे आहेत रे. हे मासे आहेत, मग पाणी जरा थोडं चांगलं असेल, एवढं पण खराब नसेल.
हो रे, गोड पाणी आहे, गोड पाणी असणार ते गप्पी मासे
हा
गोडे पाणी.
रे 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 बघ, मागाशी कसलेच जात होतो, आता कमी आहे.
गंपी.
तिथे मंदिर आहे, ते हनुमानाचं मंदिर आहे ना?
देवीचं वाटतं मला.
मला हनुमानच वाटतं मला. I am not exactly sure.
नाही का हनुमान देवळ आले म्हणून काय दिसत नाही समोर.
Let's explore. आता किल्ल्याच्या मेन बुरुजाच्या इथे आम्ही चाललोय. स्लिपरी आहे थोडंसं. ते अजून एक तोफ आहे
तुला हो, मात्र काय दिसतच नाही.
आणि हा किल्ला इथे संपला संपला.
हा कुठे आहे ते तलाव? काय बुरुज काय काय घंटा दिसलं नाही.
सो इथून सरळ गेल्यानंतर एक तलाव लागतो.
इकडे साईडला देऊळ पण आहे कुठलं तरी.
पाणी खराब आहे थोडं, पण ठीक आहे. ते काय साप होता तो.
देऊळ.
हे जे आहे हे तोफेमध्ये दारू टाकायचे, त्यातली जी दारू असायची, गन पावडर ज्याला म्हणतो आपण, तिला अजून पातळ करायला किंवा अजून छोट्या पावडर फॉर्ममध्ये करायला हे वापरायचे. So guys, we are back down. किती वाजले?
3:40.
3:40 वाजले.
काय नको,
आम्हाला चढायला 2 तास लागले, पण उतरायला आम्ही डॉट 39 मिनिट्समध्ये आलो. आता एसीच्या हवेचा सुखद आनंद घेतोय गाडीमध्ये बसून. हा एकटा एकटा सँडविच खातोय, मग त्याचाच उरलेला होतो, पण तरी पण एकटा एकटाच खातोय.
माझाच होता भाई. मागचे.
सो that's it guys. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या आधीच्या व्हिडिओजना पण नक्की व्ह्यू द्या आणि तुम्हाला जर नक्की माझे व्हिडिओज आवडले असतील तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
विसरू नका.
Bye, thanks.
थक गया हूँ मैं और काम.